नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे श्री स्वामी समर्थांनी त्यांच्या भक्तांना दिलेलं वचन आहे. स्वामी कायम सांगतात की परमेश्वराची भक्ती म्हणजे फक्त पूजा अर्चा नव्हे. देवाला धूप, कपूर, फुलं अर्पण केली, सोन्या चांदीची मूर्ती घरात आणली, देवाची स्तुती गायली म्हणजे परमेश्वराची भक्ती केली असा त्याचा अर्थ होत नाही. माणसाने परमार्थ मिळवला पाहिजे. तुमचं कर्म स्वच्छ असलं की सगळं साध्य होतं. कर्माचा फेरा कोणालाही चुकलेला नाही. तुमचं कर्म फिरून तुमच्याकडे येतं. जर कर्म स्वच्छ असेल तर तुमच्या वाट्याला सगळं चांगलंच येतं. माणसाच्या अंगी समोरच्याला मदत करण्याची वृत्ती हवी आहे, पण आपण कोणाला मदत करतोय हे देखील कळायला हवं. याच कर्माबाबत स्वामींनी या ठिकाणी एक गोष्ट सांगितली आहे. अक्कलकोटला जेव्हा स्वामी वास्तव्याला होते त्यावेळी त्यांनी कथा सांगितली की जंगलातील वाघ आणि वाघीण शिकारीसाठी बाहेर पडतात. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, तीन चार पाच म्हणता म्हणता एक महिना गेला. या महिनाभरात त्या गुहेत असलेल्या बछड्यांना एक बकरी पाहत होती. त्या बकरीला बछड्यांची दया आली. वाघ आणि वाघीण शिकार घेऊन येईपर्यंत तिने त्या बछड्यांना आपलं दूध पाजलं. महिना होऊन गेला. गुहेत वाघ आणि वाघीण पस परतले होते. ते त्यांच्या बछड्याला सांगत होते की कसे ते शिकार शोधायला वणवण केली. नेमकं त्याच वेळी बकरी नेहमीप्रमाणे बछड्यांना दूध पाजायला आली. बकरीला पाहताच वाघाने तिच्यावर झडप घालण्याचा प्रयत्न केला. बकरीला पंजा मारणार तितक्यात त्या बछड्यांनी वाघाला अडवलं. बछडे म्हणाले, बाबा, या बकरीची शिकार करू नका. जेव्हा आई आणि तुम्ही शिकारीसाठी बाहेर गेला तेव्हापासून महिनाभर ही बकरी आम्हाला तिचं दूध पाजतंय. तिच्या दुधामुळे आज आम्ही जिवंत आहोत. हे ऐकताच वाघ त्या बकरीची क्षमा मागतो आणि तिला म्हणतो, तुझ्या दुधामुळे आज माझे बछडे जिवंत आहे, मी तुझा आभारी आहे. आजपासून या जंगलात कोणताही हिंस्त्र प्राणी तुझी शिकार करणार नाही. या जंगलात तू मुक्तपणे वावरू शकतेस, हे मी तुला अभय देतो. ज्याच्या एका डरकाळीने अवघं जंगल सडोकी पड होतं, तोच बलाढ्य वाघ आपल्याला अभय देतोय हे पाहून बकरीने देखील वाघाचे आभार मानले. हे सगळं एक गरुड आभाळातून पाहत होता. त्याला बकरीला मिळालेल्या अभयाबाबत विलक्षण कुतूहल वाटलं. मग या गरुडाने मनात ठरवलं की आपणही अशीच कोणाची मदत करायची. मग या बकरीला मिळाली तशी शाबासकी मलाही मिळेल. गरुड विचार करत होता की असं काय करू की मला त्या बकरीसारखी शाबासकी मिळेल. विचारात गर्क असलेल्या गरुडाने पाहिलं की एका घुशीची पिल्लं गोंगाट करत होती. थोड्या जवळ गेल्यावर गरुडाला कळलं की या पिल्लांची आई जवळ नाही आहे. मग गरुडाने ठरवलं की हीच ती वेळ आहे, मी यांची मदत केली तर मलाही शाबासकी मिळेल.
गरुडाने त्या पिल्लांना पंखाखाली घेऊन ऊब दिली. पिल्लांची आई आल्यावर तिने गरुडाला हाकलून दिलं. गरुड तिथून निघून गेला, पण तो विव्हळत होता. त्याच्या पंखाला खूप जखमा झाल्या होत्या. जेव्हा त्याने घुशीची पिल्लांना पंखाखाली घेतलं तेव्हा त्या पिल्लांनी त्याची पंख कुरतडली. घायाळ झालेला गरुड बकरीला जाऊन भेटला. घडलेला सगळा प्रकार त्याने बकरीला सांगितला. गरुडाने बकरीला प्रश्न केला, मदत तूही केलीस आणि मीही, मग तुला शाबासकी आणि मला जखमा असं का? रडलेल्या गरुडाला बकरीने शांतपणे सांगितलं, अरे मी ज्या पिल्ल्यांना दूध पाजलं ती कोणी साधीसुधी नव्हती. वाघ कधीही विनाकारण हव्यासापोटी शिकार करत नाही. त्याचं पोट भरलं असलं की किती त्याच्या समोरून जा, तुला काहीच करणार नाही. वाघ तत्वनिष्ठ आहे, तो उगाच कोणालाही त्रास देत नाही आणि त्याची पिल्लं देखील त्याच्याच वळणावर जाणार हे मला माहीत आहे. पण तू ज्याला मदत करायला निघालास त्याला ओळखलंच नाही आणि तिथे, तिथेच तू फसलास. घुशीचं काम दुसऱ्याला इजा करण्याचं आहे. ज्या घराचा सहवास ते घेते त्याच घराला ते पोखरून टाकते, हे तुला ओळखता आलेलं नाही आणि तिथेच तू फसलास. तू कोणाला मदत करतोय हे जर तू ओळखलं नाहीस, शिवाय तुला मदत केल्यावर मिळणाऱ्या शाबासकीची अपेक्षा होती आणि तिथेच तुझा अपेक्षाभंग झाला. श्री स्वामी समर्थांनी सांगितलेल्या या कथेतून तात्पर्य काय निघतं, तर एकतर कोणाला मदत करण्याची वृत्ती ही निर्मळ असावी, त्यात कोणताही लोभ नसावा. शाबासकीच्या स्वार्थासाठी बकरीने बछड्यांना दूध पाजलं नव्हतं, तिच्या दूध पाजण्यात मातृत्व होतं. ती कोणाला आणि कशासाठी दूध पाजते हे तिला माहीत होतं. मात्र गरुडाने शाबासकीच्या मोहासाठी घुशीच्या पिल्ल्यांची मदत केली आणि त्या पिल्ल्यांनी गरुडाचे पंख कुरतडले. यातून अशी शिकवण मिळते की एकतर तुम्ही कोणाला करत असलेली मदत ही निस्वार्थ असावी, त्याचबरोबर आपण ज्याला मदत करतोय तो त्या मदतीला पात्र आहे की नाही हे वेळीच ओळखलं तर आपल्याला इजा होणार नाही. स्वामी सांगतात, सेवाभावी व्हा, सेवेकरी व्हा, पण खरी खोटी माणसं देखील ओळखा आणि आलंच तुमच्यावर कोणतं संकट तर आम्ही कायम असू. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर प्रथमच भेट देत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.